कित्येक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर गडचिरोली येथे सुरू झालेले शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पुन्हा एकदा वादात सापडले. तात्पुरत्या व्यवस्थेसाठी केलेल्या अठ्ठावीस कोटींच्या विकास कामात मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याच्या आक्षेपानंतर जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी चौकशीचे आदेश दिले. सोबतच कंत्राटी प्राध्यापक आणि कर्मचारी भरतीवरही अनेकांनी प्रश्न उपस्थित केल्याने महाविद्यालय प्रशासन अडचणीत आले. गडचिरोली जिल्ह्यातील आरोग्य आणि वैद्यकीय शिक्षण क्षेत्राला चालना देण्यासाठी स्थापन करण्यात आलेले गडचिरोली वैद्यकीय महाविद्यालय सध्या मूलभूत सुविधांच्या अभावामुळे चर्चेत आहे. महाविद्यालयात एमबीबीएस अभ्यासक्रम सुरू असला तरी त्यासाठी आवश्यक सुविधांचा अभाव आहे. वसतिगृहात निवासाची आणि स्वच्छतागृहांची सोय व्यवस्था नाही. भोजनालयाची स्थिती अत्यंत खराब आहे. अभ्यासासाठी आवश्यक शैक्षणिक साधने, ग्रंथालय, प्रयोगशाळा यांची अवस्था वाईट आहे. यामुळे विद्यार्थी, प्राध्यापक आणि रुग्णांना गंभीर अडचणींचा सामना करावा लागतोय. महाविद्यालय सुरू झाल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात पायाभूत विकास कामांसाठी जवळपास अठ्ठावीस कोटीहून अधिक निधी खर्च करण्यात आला. मात्र चुकीच्या नियोजनामुळे महाविद्यालयातील अडचणी सुटण्याऐवजी अधिक वाढल्या आहेत. या संदर्भात आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे यांनीही नाराजी व्यक्त केली होती. काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी महाविद्यालय परिसराला भेट देऊन पाहणी केली असता त्यांनी देखील कामाच्या नियोजनावर तीव्र नाराजी व्यक्त करत उपस्थित अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली होती. नव्या महाविद्यालयाचं काम सुरळीत व्हावे यासाठी शासनानं अठ्ठावीस कोटीहून अधिक निधी मंजूर केला. त्यानुसार प्रशासनाकडून तात्पुरत्या व्यवस्थेसाठी अत्यावश्यक कामांची मागणी अपेक्षित होती. मात्र यात बहुतांश दुय्यम दर्जाची कामे घेण्यात आली. यात रस्ते, विज्ञान महाविद्यालयातील नव्या वसतिगृहाचं नूतनीकरण सोबतच इतर बांधकामांचा दर्जा निकृष्ट असल्याने कोट्यवधीचा मलिदा लाटण्यासाठी हे कारस्थान रचण्यात आल्याचा आरोप होतोय. यामुळे महाविद्यालय प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. महाविद्यालयातील अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या पात्रतेनुसार पदे न देता कमी दर्जाच्या कामावर ठेवण्यात आले असल्यानं काही कंत्राटी प्राध्यापकांनी राजीनामे दिलेत. नव्या पदभरती प्रक्रियेला जाणीवपूर्वक विलंब करण्यात येत असल्याने शैक्षणिक कार्यावर याचा नकारात्मक प्रभाव पडत असल्याचा आरोपही करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.